दसरा मेळाव्यावरून चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांना डिवचलंय का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण ठाकरेंच्या दसरा मेळाव्यावर पावसाचं सावट आहे, त्यामुळे मेळावा इतर ठिकाणी होणार अशी चर्चा होती. मात्र पाऊस आला तरी मेळावा हा शिवतीर्थावरच घेण्यावर ठाकरे ठाम आहेत. अशातच आता चंद्रकांत पाटलांनी उद्धव ठाकरेंना ऑनलाईन मेळावा घेण्याचा सल्ला दिलेला आहे. पाहूयात.
उद्धवजींनी काय करायचं यात त्यांना बऱ्याच वेळा काही असं म्हटलेलं आवडत पण नाही की सभा ऑनलाईन करू, असं उद्धवजींनी करावं, पण त्यांचा विषय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात?
रात्री आम्ही ऑनलाईन बैठक घेतली.
शेतकरी आणि सगळे त्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय. तर आम्ही महाराष्ट्राचे प्रश्न उचलण्यासाठी एखाद 2 तास चिखलामध्ये जर का आलो तर फरक काय पडतोय?
दसरा मेळाव्याला शिवतीर्थावर उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. मात्र या मेळाव्यावर पावसाचं सावट असल्यामुळे Chandrakant Patil यांनी उद्धव ठाकरेंना डिवचलं. उद्धव ठाकरेंनी दसरा मेळावा ऑनलाईन घ्यावा असा सल्ला देत चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. तर चंद्रकांत पाटलांनी दिलेल्या सल्ल्यानंतर Sushma Andhare देखील प्रत्युत्तर दिलंय.
उद्धवजींनी काय करायचं यात त्यांना बऱ्याच वेळा काही असं म्हटलेलं आवडत पण नाही, पण आता मी घोषितच करतो, आम्ही मात्र ह्या इशारा सभेच्या बाबतीमध्ये दुपारपर्यंत आपापसात बोलून, तर आमची पार्टी लोकशाही पद्धती झाली, पण मी सुतोवाच केलंय सकाळी उतरल्यापासून शहर अध्यक्षाकडे की आपण ही सभा ऑनलाईन करू,
परवाच्या सभेमध्ये
ही सभा ऑनलाईन करू, असं उद्धवजींनी करावं, पण त्यांचा विषय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे सशस्त्र संचलन आहे, खरं तर सत्ता तुमचीच असताना आत्ता तुम्हाला वेगळं संचलन करण्याची आणि पुन्हा काही वेगळी कुणाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही. पण तरीसुद्धा मला वाटतं की हा प्रस्ताव आपण एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांच्याकडे ठेवावा.
दसरा मेळाव्याच्या दिवशी पावसाचा अंदाज असल्यामुळे ठाकरेंच्या मेळाव्याचं ठिकाण बदलेल अशी चर्चा होती. मात्र शिवतीर्थावरच दसरा मेळावा घेण्यावर ठाकरेंची शिवसेना ठाम आहे. पाऊस, वादळ, वारा आला तरी शिवतीर्थावरच मेळावा घेऊ असा निर्धार शिवसेनेने केलाय.
दसरा मेळाव्यासंदर्भात शिवसेना पक्षप्रमुखांनी आणि आम्ही सगळ्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. काल रात्री आम्ही सर्व जिल्हा प्रमुखांशी चर्चा केली. रात्री आम्ही ऑनलाईन बैठक घेतली. सगळ्यांचा उत्साह आहे, सगळे मुंबईला येणार हजारो लाखोच्या संख्येनं. पाऊस, वादळ, वारा किती संकट असलं तरी शिवाजी <clears throat> पार्कात शिवतीर्थावर मेळावा होणार. आम्ही असं म्हणतो, मराठवाड्यातला राज्यातल्या शेतकरी 10 दिवसापासून पाण्यात आणि चिखलात आहे.
आम्ही 2 तास चिखलात राहिलो तर काहीच नाही.
Uddhav Thackeray देखील शिवतीर्थावरच दसरा मेळावा घेण्यावर ठाम आहेत. पावसामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्याचं चिखल झालंय, त्यामुळे आम्ही 2 तास चिखलात असल्यावर काय फरक पडणार असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
शेतकरी आणि सगळे त्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय, तर आम्ही महाराष्ट्राचे प्रश्न उचलण्यासाठी एखाद 2 तास चिखलामध्ये जर का आलो तर फरक काय पडतोय? कारण शेवटी जे तुम्ही आत्ता म्हणालात की विरोधी पक्षनेता हे पद अजूनही हे भेदरट सरकार, हे भेदरट सरकार आहे, घाबरट सरकार आहे. पाशवी बहुमत असलं तरी यांच्यामध्ये टोळक्यांचं टोळ्यांचं सरकार आहे हे, ते घाबरते विरोधी पक्षनेतेपद द्यायला. आणि त्याच्यासाठी जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी मी शिवाजी पार्कलाच दसरा मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे.
चंद्रकांत पाटलांनी जरी उद्धव ठाकरेंना ऑनलाईन मेळावा घेण्याचा सल्ला दिला तरी Uddhav Thackeray शिवतीर्थावरच मेळावा घेण्यावर ठाम आहेत. त्यामुळे दसरा मेळाव्यात पाऊस जरी आला तरी भर पावसात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे हे त्यांनी केलेल्या निर्धारातून स्पष्ट झालंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.